गुड मॉर्निंग सर्वांना, मी आहे त्रिवेणी. परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. अपेक्षा करते की कालचा vlog तुम्ही पाहिला असेल. कालच्या vlogमध्ये मी चहा मसालाची रेसिपी तुम्हाला दिली आणि तोच चहा मसाला टाकून आज सकाळचा सुद्धा चहा बनवला आहे. खूप एनर्जेटिक आणि टेस्टी असा चहा झालेला आहे. आणि चहासोबतच इथं बघा मटकी जी आहे भाजीसाठी ती दोन म्हणजे काल मी बांधून ठेवली होती, त्याला मस्त असे मोड आलेत आणि म्हटलं तुम्हाला ती पण दाखवून घ्यावी. आणि बघा थंडीच्या दिवसात बरेच जण म्हणतात मोड येत नाहीत, पण येतात मस्त मोड. मी काय केलं तर आदल्या दिवशी संध्याकाळी ही मटकी भिजत घातली होती, दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत चाळणीमध्ये तशीच ठेवून घेतली आणि नंतर संध्याकाळी ती बांधली होती आणि त्यानंतर इतके सुंदर असे मोड आले आहेत त्याला. थंडीत मटकीला मोड कशी आणते ह्याची एक स्पेशल व्हिडिओ तुमच्यासोबत नक्की शेअर करीन. आणि इथं आता सकाळची डब्याची तयारी चालू आहे आणि दाखवल्याप्रमाणे मोडाची मटकीच बनवणार आहे. आणि आमच्यात असं असतं की एकदा तिखटाची म्हणजे काळं तिखट वगैरे वापरून मोडाची मटकी केली तर एकदा मिठाची बनवावी लागते, कारण चार माणसं पण दोन माणसांच्या आवडी वेगळ्या आणि दोन माणसांच्या आवडी वेगळ्या आहेत त्यामुळं. आणि इथं आता छोट्या उकळीमध्ये शक्यतो सुक्या भाज्यांना मी लसूण ठेचून घेते, वाटण वापरत नाही. आणि इथं 7 ते 8 ना देशी लसणाच्या पाकळ्या आहेत ना मटकीसाठी मी ठेचून घेतलेत. आणि त्यानंतर बघा मस्त अशी मोहरी जिरीची फोडणी दिली आहे आणि मोठ्या साईजचा एक कांदा जो होता तो बारीक कट करून घेतला होता. आणि चांगल्या ह्या कांद्याच्या कडाईत ना सोनेरी होईपर्यंत हा कांदा तेलात परतून घेणार आहे. त्यानंतर 7 ते 8 कढीपत्त्याची पानं आणि ही खरं तर मटकी ना मिठाची बनवायची होती, पण खूप पण मिठाची चांगली लागत नाही म्हणून एक 4 हिरव्या मिरच्या ना बारीक कट करून टाकल्यात आणि थोडीशी कोथिंबीर. त्यानंतर बघा मिठाची मटकी म्हटलं तर हळद ही पाहिजेच भरपूर. आणि मस्त अशी बघा इथं हळदीची अर्धा चमचा मसाल्याच्या डब्यातला हळदीची पूड वापरली आहे मी. आणि हे सगळं 1 ते 1.5 मिनिटासाठी तेलात परतून घेतलं. त्यानंतर जी भिजत घातलेली मटकी होती ती छानरित्या अशी स्वच्छ धुवून घेतली आणि बघा थोडीशी रोळून म्हणजेच वरच्या वरची पाण्यातली जी मटकी आहे ना ती अशी हाताच्या पद्धतीनं रोळून टाकणार आहे, जेणेकरून बघा मी भिजत घालताना पण ही मटकी व्यवस्थितरित्या नीट केलेली होती. तरी पण काही वेळेस असं होतं की काही मटकी भिजायची राहून जाते आणि ती न भिजलेली मटकीसुद्धा खाताना दाडाखाली येते. आणि बघा घरात वयस्कर माणसं असतील ना तर त्यांना ते त्रासदायक ठरतं किंवा आपल्यासुद्धा चुकून दाडाखाली अशी मटकी आली तर ती त्रासदायक ठरते, म्हणून तसं रोळून मटकी टाकली मी सगळी. त्यानंतर सगळं छान मिक्स करून घेतलं आणि 2 ते 3 मिनिटासाठी हे परतून घेतलं आणि हा ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठसुद्धा टाकले. आणि आत्ता बघा ह्या मटकीला वाफवायची गरज नाही, काही नाही, थोडीशी कच्चापणा असलेली मटकी छान लागते. आणि कशी वाटली ही रेसिपी आणि आवडली असेल तर लाईक करा बरं का. झालंय सगळं आवरून वगैरे किचनमधलं. आणि आज एकाला ट्युशन होती, उद्या दिदोचे पेपर चालू आहेत त्यामुळं दिदोला काय आज ट्युशन नव्हती.
इकडलं काम आज सगळं फिनिश केलंय, परंतु आणखीन एकदा घरं झाडायची माझी राहिले. म्हटलं आता ह्या दोघींना सोडून यावं आणि नंतर मग बाकीचं सगळं आवरून घ्यावं. आणि इतकं गार गार वातावरण झालंय सगळं आणि आभाळ आले पूर्ण, ऊन. सूर्य देवांनी सकाळी 2 मिनिटासाठीच फक्त चेहरा दाखवला, परत काय सूर्यदेव दिसले नाहीत. तर आता सोडून आल्यानंतर भेटते तुम्हाला. आणि तिथं ना आपल्या इथं बेडगी मिरची आहे का शिमला मिरची आहे काय माहीत नाही, पण दाखवते आता. योगायोग्या आली बाहेर, 2 मिनटं वेळ आहे मला. ज्यावेळेस ती कट केलं होतं ना त्यावेळेस बिया टाकल्या होत्या, आता पिकायला लागली आहे, ती ठेवली होती तशीच मी जाग्याला. तर माहीत नाही बेडगी आहे का शिमला आहे, सॉरी <laughs> बेडगी आहे का कश्मीरी मिरची आहे माहीत नाही. कश्मीरी मिरची जर तिखटमध्ये वापरली ना तर तिखटाला मस्त रंग येतो आणि बेडगीनं कसं तरी पण येते आणि रंग पण येतो, पण कश्मीरी छान आहे, त्याला टेस्ट पण आहे आणि हे पण आहे. तर आज आपल्या इथल्या कश्मीरी गुलाबाचा गुलाबसुद्धा उमलला आहे, दाखवते बॅक कॅमेऱ्याने. कसला मस्त उमलला आहे बघा हा गुलाब, खूप सुंदर आहे. एवढा क्लिअर डार्क रंग असल्यामुळं तो काही व्यवस्थित दिसेना मोबाईलमध्ये, एकदम छान आहे. आणि ह्याला खूप गुलाब येतात. ह्याचं रूप माझं जळलं होतं, डेऱ्यामध्ये होतं अगोदर, जर तुम्ही पाहिलं असेल तर खूप दिवसापूर्वी, 2 वर्षापूर्वी म्हणून आणले. आणि हे गुच्छाच्या जास्वंदीला पण छान कळी आली. आता हे लावायचं आहे मला खरं तर, पण शेणखता वाचून राहिले. आणि ह्याला तर बघा किती कळ्या आल्यात, हे पण लावायचं आहे. तर ती अशी कामं भरपूर आहेत माझ्यासाठी सध्याला पेंडिंगला, मीच वाढवत असते. म्हणजे रिकामं डोकं शैतानाचं घर म्हणतात ना, तसं रिकामं डोकं ठेवायचं नाही. मग आता ती झाडं बघू, मला आता आज एखादं तरी लावीन असा माझा ठरलंय की एक तरी लावूयात. आता सोडून देते, ह्यांची गडबड चालू आहे, नंतर मग तुम्हाला भेटते.
अख्खा
तुम्ही घेतले डब्बा घेतला तू? पाणी बॉटल, रुमाल, रुमाल,
हो गाई. आ हो. अख्खा एंट्रन्स आपला आई असा भरलाय.
हा हा एंट्रन्स भरलाय फुलांनी.
अख्खा एंट्रन्स भरलाय.
कृष्णा तू सगळं घेतलंय का?
अ, अ.
किती छान आलंय नाही?
हं?
रंगीबिरंगी फुलं आहेत, छान दिसतंय सगळं.
तू छान दिसते ग.
Thank you.
आई छानच दिसते.
पेन घ्यायचंय का?
हा.
कसला घ्यायचा?
पेन्सिल काय म्हणतात त्याला, पट्टी घ्यायची गच.
घे, काय घ्यायचंय ते आजच, परत उद्या वेळ घालवायचा नाही अजिबात.
पंजाबी कुडी.
इकडे इकडे माग बघ.